काय मित्रांनो, आम्ही चाललो आंबाला आणि कांते छान तिथं आम्ही अ, मग आले गप्प बस कपडे घालानी आणि चल जाऊया नांदरुख बाबांकडे. Bye bye.
तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतो कारण हल्ली पंधरा एक दिवस जरा कामाच्या गडबडीत वेळ भेटलो नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ करूक मिळालो नाही. तर आता आज तरी पण वेळ नाही, तरी पण वेळात वेळ काढलो आणि ॲक्च्युली आमच्या काकी आमच्या माहेरला जाऊचा. तर आम्ही आता इथून कणकवलीवरून निघतो, गावी जातलो, काकीक घेतलो आणि तिथून आम्ही मालवणसाठी निघतलो. तर नांदरुख या गावात आपण जातो. तर काकीचा माहेर हा आपल्या सर्वेशच्या मामाचं गाव. तर मित्रांनो, आपण आता गाडीत पेट्रोल वगैरे भरला आणि जाऊसाठी निघालो. प्रवासात सुरुवात झालेली आहे आपल्या. काकीक फोन करून देखील सांगितलं की भवनजवळ ये, ती इली की आपण तिका घेऊन नांदरुखसाठी रवाना होणार. नांदरुख ह्यो गाव मालवण तालुक्यात येता. निसर्गरम्य असो गाव असा. त्या गावात काजू आंबा खूप बागे वगैरे असत आणि आमच्या आजोबांचे थोडेसे असत आंबे. तर आता आंबे वगैरे आम्ही आणतलो. ॲक्च्युली आपल्या आजोबांचा हल्लीच निधन झाला. तर आजीक भेटाक म्हणून आम्ही चाललो. आजीक भेटतलो वगैरे. माहीर पण गेलो नव्हतो माहीर आणि
पप्पा आजोबा वरती येतात.
हा, तर त्यांच्या घरी जाणार. माहीर नीलम वगैरे ती आजीक भेटक नाही होती, ती देखील भेटतील त्यांका. आणि मग थोड्या वेळान थांबू तिथे आणि मग आम्ही रात संध्याकाळी परत निघतलो रिटर्न. तर आजचो होणारो प्रवास हा ह्यो तुमका आम्ही आमच्या व्हिडिओच्या मार्फत दाखवतो. तर चला मग.
कुठे चाललो? कुठे?
नांदरुख बाबा.
हा, तुला सिक्रेट होतं, तुला सस्पेन्स सांगितलंच नाही आम्ही तुला.
तर मंडळी, आता आपण घराकडे पोचलो. आपल्या भवनजवळ काकी आपली इलेली असतली, तिका घेणार आणि कसाल मार्गे मालवण गाठणार. बघूया काकी इली या काय. होय, वाट बघताच आपली.
बसताना.
चला बसा, झोपलो.
हॅलो, हा बोला. नाही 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 येऊ आज नाही. काय होता? कोणाच होतो?
तर मंडळी आता आम्ही पोचलो कसाल बाजारपेठला. बाजारात एकदम शांतता दिसता. कसालची कसालचो बाजार ॲक्च्युली गुरुवारचो असता, तेव्हा ह्यांना फोर व्हीलर घेऊन जाणं पण खूप मोठी गोष्ट असता, एवढी गर्दी असता. तर मंडळी आता आपण कट्ट्यात पोचलो. कट्टा मालवण. माहीर आमचो माहीर काय गे तो बघा मस्तपैकी झोपलो हा काकीकडे. आणि नीलमला भूक लागली म्हणून खाऊक घेऊक गेला बेकरीत. आता संध्याकाळचे किती वाजले गे? चार वाजले असतील, साडेचार पावणे पाच पर्यंत पोचू. तिथे तासभर, जास्तीत जास्त तासभर थांबू आणि मग आम्ही निघू.
सव्वा चार झाले.
किती सव्वा चार वाजलेले आहेत संध्याकाळचे. परत आंबरडला घरी जाणार आणि त्यानंतर मग कणकवलीला जाणार. किती वाजतात बघूया. इलो नांदरुकला काय.
हो, चौके चालू झालं, नांदरुख चालू झालं. रेवटीवाडी नांदरुखची.
तर मंडळी अशा प्रकारे आम्ही आता नांदरुख येथे पोचलो, म्हणजे चौक्यावरून आतमध्ये घुसलो नुकते. अजून तरी पण दोन तीन किलोमीटर आहे ना, तीन किलोमीटर अजून आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
तीन किलोमीटर.
वाडी खायची ती
पटेलवाडी,
पटेलवाडीत जायचा,
पटेलांची वाडी, पटेलांची.
पटेलांच्या वाडीत आपणाक जायचा. हे बघा, हे आमच्या स्वागतासाठी रेडी असा. समुद्र किनाऱ्यावरून हे गाव अवघ दहा एक किलोमीटर लांब असतात इथून समुद्र.
दहा दहा.
मालवण समुद्र किनारा इथून दहा एक किलोमीटर पर्यंत लांब असा.
सावरी सावरी मंदिर.
एक मंदिर आहे छोटासा.
ह्या गावात काजूचे आणि आंब्याचे बागे जास्त असतात, कारण समुद्रकिनारी जे गाव आहेत तिकडे आंब्याचे बागे खूप असतात. जसे आमच्याकडे पण असतात. हे बघा, आताच काजींचं नाव घेतलंय आणि लोक काजीक निघाली पराठा घेऊन.
अरे यांचे काजी खय किती लांब सांग, चौक्याच्या सीमेक तिकडे.
चौक्याच्या सीमेवर जातली काजिंका. टाइमपास झालो काजू चार काढल्यानी.
रोडचं काम चालू आहे.
रोडचा काम नाही, मायनिंग असतं.
मारुती, मारुती मंदिर, मारुती, मारुती के गो.
ह्या हे मंदिर, मारुतीचं मंदिर आहे ते. मारुती बघ कसं उभा.
माही किती वेळा बघत होतो मागच्या वेळा आम्ही गेलो त्यावेळी. त्या दिवशी काय म्हणतात
सर्वेश म्हणतो माझ्या मामाकडचं मी कधी इतकं व्हिडिओ टाकले नाही.
एकदा टाकलेलं थांबलं.
एकदा टाकले त्याच्यात काय म्युझिक टाकलेलं आहे फक्त,
एकदा घराकडचं केलेलं आहे ना वाटतं.
काहीतरी बनवलं
म्युझिक फक्त टाकलेलं आहे त्याच्यात.
काकीन बनवलेलं काहीतरी.
रस्तो ह्या मायनिंगमुळे रस्तो खराब आहे.
चिऱ्याचे
चिऱ्याचे खाणी इकडे खूप आहेत, त्याच्यामुळे रस्ता हे डंपरवाले रस्तो खराब करतात.
अजून काय अजून मोर आहो.
लग्नाची जोरात तयारी आहे लगीन.
आपण आता पटेलवाडीत आलेलो आहोत.
इथं काय लगीन होत.
लग्न
सर्वेश आमच्या मामाचं गाव नांदरुख.
बाकी
आपण आता पटेलवाडीत पोचलो त्यांच्या. अजून दोन तीन मिनिटं पुढे गेलो की मामाचं घर येतं त्याला.
माहिती बागा खालची, माहिती बाग खालची
काय ही बघ, ही आपल्या मामाची बाग.
फणस लागले.
माड वगैरे लावल्यानी आहेत बरेच.
चाफ्याची फुलं बघ.
विहीर केलेली आहे, मोठी विहीर आहे वाटतं ना.
हम्म.
विहीर पंधरा फुटाची.
आणि ती मिरी पण हा खाली
कुठे?
हिरवी झुडपा दिसतात खाली ती बुशमिरी.
हा बुश मिरी आहे भारी.
बुशमिरी दोनदा पीक येता. आणि ते आंबे बघ
काय आपण आंबे बघा,
पडलेले वास.
मस्त हिरवे आंबे आहेत अजून. आणि
समोर सरळ मालवणला रोड आहे, ह्या साईडला किती उजव्या साईडला
हा रोड सरळ मालवणला आणि उजव्या साईडला इकडे मामाचं घर आणि मामाची आणि काकीची
यो ही माझी शाळा, ही आमची मराठी शाळा,
दिसत नाही ती.
काकीची शाळा.
मराठी शाळा इकडे. आणि अशा प्रकारे आपण पोहोचलेलो
कोणी कमी
फणस किती लागले हो.
आहोत. भाई तुका फणस दिसत हा आहे बघ.
ती होत
ओके ओके असं
कोणी कमेंट टाकले की मला सांगा.
माहीरला उठवा चला.
ए चला उठ्या, ए उठ्या चला, गाडी खालीच नेऊया ना घराकडे.
हो
बाबू अरे मामाच्या घर आलो, नांदरुख बाबांच्या नांदरुख बाबांचा शोध रे बाबा. अरे
नाही माहिती आहे का?
अरे माहू उठ ना,
माहीर उठ चल, हे बघ मामाचा घरी उठा.
मामाचं घर आलो. हे बघ मामाची गाडी, मामाचं घर.
तर मंडळी अखेर शेवटी आपण नांदरुकला पोहोचलो. निसर्गाच्या कुशीत आमच्या नांदरुख बाबांचा घर असा. चला तुमका दाखवतोय. रायवळ आंबो आहे हो. अरे बाप रे किती आंबे पडले आहेत बघा. म्हणजे आता दोन दिवस रायता आमच्याकडे असाच वाटता. हा जबरदस्त. दाखव बघू रायवळ आंबो.
आंबो ना असं खाऊक सुद्धा लय भारी आहे.
बापरे काय धरलो आबो.
अरे तिकडे जा, पडशील खाली. खाली जाशील तर एकदम तकडे जाशील.
जरा डिंका डिंका ते का जरासं डिंका.
हा खाल्लं काय?
मी माहीर आमचो आंबे जमा करूक लागलेलो हा. तुका रायता करून देता उद्या आंब्याचा.
ना
आपण व्हिडिओ बनवूया आंब्याचा रायता ना. हे रायत्यासाठीच वापरतात.
अरे खाऊ खाऊ मस्त होते. असे आंबे होय छोटे बस बस मस्त लागतं.
हम्म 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 तो माहीरने उचलला.
काय
त्याला माहीरने बघ कसला घेतला आहे, चांगला आहे का सांग.
मी तुला देऊ हातात आंबा, त्याचे चांगले घ्यायचं.
आणि खाणार मी खाणार अरे मी खाणार.
धुवून दे त्याला एक.
घाल नको, कपडे खराब होणार नंतर देणार.
हे मंथन माका नको व्हिडिओ
नंतर काय बाबू तो ठेव जा डब्यात.
मंथन
कसा आहे रे आंबा?
मस्त मस्त.
इकडे बघून सांग. मस्त आवडला.
घरात जाऊन खाऊ.
कुठे घरी जाऊन खातो पण त्या टी शर्टची वाट लावतलं.
का?
माहीर इकडे बघ, माहीर इकडे बघ, माहीर लवकर बघ. ही बघ चावी. तर अशा प्रकारे आम्ही दोन पिशवे भरून आंबे घेतलेले असत, गाडीत आत्ताच ठेवलंय. आणि एक पेटी कलमाचा आंबा मामाने दिलेला हा, तो देखील आत्ताच गाडीत ठेवून इलय.
तर मंडळी, नीलमने आणि माहेरने आता आंबे वगैरे जमा केल्यान. हैसा आता चहा वगैरे पिऊ आणि आम्ही घरी निघू जाऊ. हे बघा माहेर, आंबा संपलोच नाही वाटतं तुझं खाऊन अजून. हा, कितू आहे तो? कितू आंबो आहे तो?
येता जाता येता.
कितवा आंबा किती खाल्ले? दोन. हो.
काय पण एकच संपला नाही.
तर मंडळी, आता संध्याकाळचे आठ वाजलेले असत आणि आम्ही काकी गावात सोडलो आणि आता आम्ही आपल्या घरी इलो. तर ह्यो व्हिडिओ आम्ही आता इथेच एंड करतो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.